नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहूल पाटील आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच लोकांचा कमेंट असतात की आम्हाला वगारी दाखवा, पारड्या दाखवा. तर लहान लहान पारड्या आलेल्या आहेत, वगारी आलेल्या आहेत मित्रांनो. तर वगारींचा व्हिडिओ आपण नेहमी बनवत असतो, पण आता हा वेगळा व्हिडिओ बनणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो. काय कमेंट असेल तर सांगण्याचा प्रयत्न करा कमेंटच्या माध्यमातून आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण दोघं चॅनलवर बघतायत, एक खानदेश बैल बाजारवर बघतायत आणि एक कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर बघतायत. तर दोघं यूट्यूब चॅनलवर जर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. पारड्या ज्या आहेत ते एक नंबर क्वालिटीच्या पारड्या आलेल्या आहेत मित्रांनो. नमस्कार शेठ.
नमस्कार.
नमस्कार सेठ, नमस्कार.
तो कितने कितने साल के आएंगे?
ये 1 साल से लेकर 1.5 साल तक की है.
एक साल से लेके 1.5 साल तक है.
1.5 साल तक, साल के ऊपर ही.
कैसे कैसे भाव रहेगा इनका?
ये भाव ऐसा चलता 30, 28.
30, 28.
30, 28, ज़्यादा से ज़्यादा 25 तक हो जाएगी.
बरोबर.
हाँ, 25 के ऊपर है.
25 तक.
बरोबर.
तर ते बघू शकता मित्रांनो, पारड्या बघू शकता आपण. जाफरमध्ये आहेत, म्हणजे जातीवंत तुम्हाला या ठिकाणी पारड्या मिळणार आहेत मित्रांनो. अशा नाही की क्रॉसमध्ये आहेत, बाकीच्या ठिकाणी क्रॉसमध्ये असतात, पण या ठिकाणी ना तुम्हाला जातीवंत मिळतील. कारण की उद्या तुम्हाला पैसे आहेत किंवा उद्या तुमचं हे जे जित्रप आहे ते मोठं होऊन तुम्हाला पैसा किंवा दूध तिचं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे ना जातीवंत जर घेतलं तर उद्या उठून तिच्या मोलच होणार आहे.
गिर भैंस की पाड़ी है, गिर भैंस की पाड़ी.
गिर बेसकी.
हा, गिर गिर म्हशीची पारड्या आहेत या, तुम्ही आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
हो.
आणि जातीवंत
किमती म्हणजे आपल्याकडे 30,000पासून 28-25 हजाराच्या या ठिकाणी वगैरे भेटणार आहेत.
बघा, पारड्यामध्ये तुम्हाला जर सांगितलं 10-12 हजार तर 15 हजारला पण भेटतात. पण मग त्या कोणत्या भेटतात?
बरोबर. पण हो, क्रॉसमध्ये आता हे जातीवंत आहेत आता हे.
ते तुम्हाला क्रॉसमध्ये भेटतील. हा, त्यांना या जातीवंत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला या किमतीत भेटतील.
ये गुजरात की है, भावनगर की. ये भावनगर की पाड़ी है, बड़ी भैंसों, गिर भैंसों की पाड़ी है.
भावनगर जंगल की. हां हां, बरोबर.
त्याच्यामुळे कसं राहतं, जातीला भाव आहे, जातला भाव असतो, त्याच्यामुळे ना ते बघून किंमत राहते, ठरते.
हो, बरोबर आहे. किंमत असते. आता आता यामध्ये किती किती वर्ष सांगितले आपण?
हा, तर बघा, आता 1 ते 1.5 वर्षापर्यंत जे या पारड्या आहेत.
हो,
1 साल से ऊपर है, 1.5 साल से
हा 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 म्हणजे दीडच्या आत आहेत सर्व,
दीडच्या आत आहेत.
डेढ़ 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 साल की.
दीडच्या आत आहेत. हा, थोड्या मागे पुढे 2-4 महिन्याच्या. तर आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून ही पार्टी बघू शकता.
बरोबर.
बघा कशी
हे पहा मित्रांनो, जात पहा तुम्ही.
क्वालिटी चांगली आहे तीनची वाली. अजून खाऊ पिऊ घातला तर चांगल्या मस्त वाढतील ते आणि मोठ्या होतील.
बरोबर
बघा, हे आपण दाखवू शकतो. या त्यांच्यापेक्षा थोड्या लहान आहेत, या थोड्याशा भावामध्ये तुम्हाला यांच्या भावामध्ये थोड्याफार कमी होऊन जातील तुम्हाला.
बरोबर. हे पहा, हे सब फिमेल आहे ना सेठ?
हाँ, सब
सब फिमेल आहे. बरोबर. हे पहा मित्रांनो.
हे पण आहे.
हा, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण आता हे एकदम क्वालिटीचे आहेत. पाहू शकता आपण 1 वर्ष 1.5 वर्षापर्यंत संपूर्ण फिमेल आहेत.
बघा मित्रांनो,
असं नाही की मेल आहे, त्यामध्ये सर्व फिमेल आहेत. तुम्हाला जर या पारड्या खरेदी करायच्या असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर शेतकरी बांधवांनो, ज्यांना पारड्या खरेदीच्या असेल त्यांनी फोन करा, कारण व्यापाऱ्यांनी आपल्याला सांगितलं की यांची किंमत आपण फक्त 30, 25, 28 हजारच्या यामध्ये द्यायचेच मित्रांनो.
छान अशा पारड्या आहेत मित्रांनो. कारण की जातीवंत पारड्या ज्या असतात त्या थोड्याशा किमतीत येतात, त्याच्यात पण कमी जास्त ते करून घेणार आहेत.
कारण त्यांनी जी आपल्याला किंमत सांगितली तुम्हाला आपण ती सांगतोय, पण तुम्हाला बाकीचे शेतकरी सांगतात की किंमत असणार तुम्ही शेतकरी व्यापाऱ्याला फोन करताना थोडा विचार करून फोन करा, कारण मागच्या ऑनलाईन व्हिडिओ टाकतो व्यापाऱ्यांचे खूप फोन येत आहे आम्हाला, म्हणे
असं नाही की जे किंमत सांगितली त्याच किमतीमध्ये तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन तुम्हाला या ठिकाणी पारड्या तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रांनो. या इथं ज्या आहेत त्या 5 पारड्या आहेत आणि त्या तिकडच्या अजून 2 आहेत, त्या पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मित्रांनो.
तुम्हाला जर वाटलं करू शकता.
बऱ्याच लोकांना पारड्या घ्यायच्या असतात आणि शिद्या आता पारड्या आहेत म्हणून आपण पण दाखवतोय. आता ही पारडी बघू शकता तुम्ही, चांगल्या पारडी आहेत.
लाल लाल मित्रांनो. हे पहा. इकडे पण
ही पण बघा, ही एक आहे.
सुंदर पारडे आहेत मित्रांनो. तर या तुम्ही पण खरेदी करा व्हिडिओ.
इसके 3 लाख रुपए।
हा, 3 लाख रुपये.
तीन.
शेतकरी बांधवांनो, 3 लाख रुपये सांगताय ती.
छह दांत पाड़ी है, दूसरा जापा चलेगी।
6 लाख आहे.
दूसरा जापा जने की छह दांत
कितना दूध देगी अभी?
ये देगी टाइम का 10-11 लीटर।
पारडी.
10-11 देगी एक टाइम का?
हाँ, एक टाइम का।
एक टाइम का.
बरोबर. तर मित्रांनो, एक टाइमला 8 दिन.
अभी 8 दिन निकालेगी जनने में।
कितने जापे में देंगे अभी?
ये दूसरा जापा बच्चा देगी।
दूसरे जापे में बच्चा देंगे अभी.
हाँ
अच्छा,
कुछ कम ज्यादा होंगे क्या? नहीं, ज्यादा करना चाहिए सेठ.
हाँ, होगा ना, कम ज्यादा होगा। हाँ देखो,
ये देखो मित्रांनो, पहा क्वालिटी पहा. आता कमीत कमी 5-7 दिवस घेणार आहेत मित्रांनो आणि चांगल्या मापाची, मोठ्या मापाची म्हशी आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं तर
कम ज़्यादा हो जाएगा ना व्यवहार में सेठ?
हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा, कम
अच्छा,
हो जाएगा, हो शकता.
ज्यादा भी हो जाएगा.
तो सेठ अपना नाम और नंबर बताओ.
96 27 87 57 62.
हा,
औसाफ कुरैशी, धुलिया कॉटन मार्केट, गाला नंबर 1.
बरोबर. तसंच.
तर मित्रांनो बघू शकता या आपण तीन वगारी इकडे आहेत. तर तुम्ही जर बाजारामध्ये जर आले तर तुम्हाला वगारी या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. ते बघा, या तीन इथं उभे आहेत. तर तुम्हाला भरपूर वगारी या ठिकाणी मिळतील. तुम्ही केव्हा पण आले तो फोन नंबर दिलेला असो, नंबरवर संपर्क साधा आणि खरेदी करू शकता वगारी. वगारी चांगल्या आहेत मित्रांनो, छान क्वालिटीच्या वगारी आहेत आणि जातीवंत वगारी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. वगारी छान आहेत. ही वगारी बघा तुम्ही, किती मस्त वगारी, क्वालिटीची वगारी एकदम भारी.